तर महाराष्ट्र, महाराष्ट्र हे महान असं राष्ट्र आहे. महाराष्ट्र, महाराष्ट्र हे महान असं राष्ट्र आहे. अरे का फिरशी दाही दिशी, इथे सारं काही आहे. इथे कळसुबाईची ढांग आहे, सह्याद्रीची रांग आहे, चतुर्थीला मोदक तर शिवरात्रीला भांग आहे. इथे गोदा, कृष्णा, तापी, भीमा, दख्खनचं पठार आहे आणि गगनचुंबी इमारती शेजारी फुटून वाहणारं गटार आहे. इथे खालच्या अंगाला दर्या सागर, वर पश्चिमचा घाट आहे, तीवर हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट आहे. इथे सुक्या मच्छीचं कालवण अन चुलीवरचा भात आहे. इथल्या मातीसोबत मनालाही पाहुणचाराचा काठ आहे. इथे वसईची केळी, नाशिकची द्राक्ष आणि नागपूरचे संत्री आहेत. इथे डझनावारी नेते असले तरी नागपूरचेच मंत्री आहेत. इथल्या ढाब्यावरचं चिकन लाहोरी पहाडी झालंच तर जंगली आहे, पण खानावळीचा मेनू मात्र वांगी, भेंडी नाहीतर तोंडली आहे. इथे इंग्लिश नाही परवडली तर नवटाक ताडी माडी आहे आणि चकण्यासाठी चौकात चौकात वडापावची गाडी आहे. इथली छपर कौलाची, धाब्याची अथवा सिमेंटचे पत्रे आहेत. इथे पुलं, वपू, पाडगावकर, कुसुमाग्रज आणि अत्रे आहेत. इथे अक्कलकोटला स्वामी समर्थ आणि शिर्डीला साई आहे. अरे करवीर वासिनी अंबाबाई अवघ्या महाराष्ट्राची आई आहे. इथं ज्ञाना, तुका, नामा, एका, चोखा, मुक्ताबाई आहे. इथल्या मना मनात विठ्ठल आणि कणा कणात रखुमाई आहे. इथल्या मना मनात विठ्ठल आणि कणा कणात रखुमाई आहे. जय महाराष्ट्र.